सैनिक समाज पार्टीची महत्त्वपूर्ण मीटिंग रंगोली हॉटेल केडगाव अहिल्यानगर येथे होणार आहे. त्यामुळे सर्वांनी सर्वांनी ज्यांना सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी पसंत आहे, सैनिक समाज पार्टीचे चाहते आहात आणि सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीनुसार तुम्हाला अल्प खर्चात निवडून यायचं असेल आणि लोकशाही वाचवायची असेल आणि ह्या लोकांना ई व्ही एम मशीनची जी आत्ता चाललेली हुकुमशाही आहे तिला बायपास करायचा असेल, तिला संपवायचं असेल तर सैनिक समाज पार्टीच्या मीटिंगमध्ये महाराष्ट्रातील तमाम जनतेने येण्याची गरज आहे. महाराष्ट्रातील जनता या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडत चालली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही या देशात परिवर्तन घडवून आणणारी संस्था आहे. यामध्ये स्वतःहून येणाऱ्यांची येण्याची अपेक्षा आहे. कोणालाही लालच आणि कोणालाही दबाव न देता तुम्ही यायचं आहे आणि तुम्हाला जर ज्ञान असेल, सुशिक्षित असाल आणि भारतीय राज्यघटनेचं ज्ञान असेल आणि स्वतंत्र भारताची जाण असेल तर नक्की तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या महत्त्वपूर्ण मिटिंगला हजर होणार आहात. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे आव्हान केलं आहे. महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेला आव्हान केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये चाललेलं गुंडाराज संपवण्यासाठी तुमची आवश्यकता आहे. महाराष्ट्रामध्ये चाललेलं हे धुमाकूळ संपवायचं असेल, महाराष्ट्रामध्ये चाललेला मतदानाची चोरी नव्हे दरोडा आहे, हा दरोडा थांबायचा असेल तर कोणताही निवडणूक आयोग तुम्हाला मदत करणार नाही. तुम्ही तुमचीच मदत करायची आहे, तुम्ही स्वतः पुढे यायचं आहे. या देशामध्ये स्वातंत्र्याची खरी फळं चाखायची असतील, आम समाजातील नागरिकाला पुढे व्हावे लागेल. Why not me, somebody should bell the cat, यानुसार why not I should bell the cat. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा तर दुसऱ्याच्या घरात हे कथन बदलून टाकायचं आहे आणि शिवाजी महाराजांनी जन्म घेतला आहे आणि तो माझ्याच घरात घेतला आहे असे तेरा करोड जनतेने म्हणायचं आहे, तरच या देशामध्ये लोकशाहीचा संरक्षण होणार आहे आणि हे गुंडाराज संपणार आहे. यामुळे या सरकारमधील लोकांनी, दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांनी, त्यांच्यापैकी नव्वद लोकां नव्वद टक्के लोकांनी संपदा मुंडेसारख्या प्रशासकीय अधिकाऱ्यावर दबाव आणलेला आहे. सर्व प्रशासकीय अधिकारी, पोलीस, सर्व यंत्रणा ही त्यांनी ताब्यात घेतलेली आहे.
त्यामुळे सैनिक समाज पार्टी त्यांना आव्हान करत आहे की देशातील नागरिकालाच पुढे व्हावे लागेल. नागरिकांना वाव मिळाला आहे, संधी मिळाली आहे. सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेमध्ये जोडल्यास सर्व काही योग्य होणार आहे, तरच आपण ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई जिंकू शकतो. म्हणून तुम्ही सर्वांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथे होणाऱ्या रंगोली मीटिंग रंगोली हॉटेलमधील महत्त्वपूर्ण मीटिंगमध्ये तुमची सर्वांची उपस्थिती अपेक्षित आहे. तेरा करोड जनतेने उपस्थित राहावे असे सैनिक समाज पार्टीतर्फे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.